अंगणवाडी केंद्र क्रमांक एकशे तीन येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी. एकात्मिक बालविकास सेवा योजना नागरी प्रकल्प बुलढाणा अंतर्गत शेगाव बीट मुख्य सेविका संगीता वडोदे यांच्या मार्गदर्शनाखाली अंगणवाडी केंद्र क्रमांक एकशे तीन येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शिक्षक शेंडे यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याचा गौरव केला. महिलांच्या शिक्षणासाठी आयुष्य वेचणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या कार्यातून प्रेरणा घेण्याचे आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमास अंगणवाडी केंद्र क्रमांक एकशे तीनच्या सेविका व मदतनीस तसेच अंगणवाडी क्षेत्रातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज दिनांक तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस आम्ही मस्टर क्रमांक एकशे तीन येथे जमा झालेलो आहोत.
उपस्थितांनी सावित्रीबाई फुले यांच्या विचारांवर चालण्याचा संकल्प व्यक्त केला.
सावित्रीबाई फुले जयंतीचा कार्यक्रम आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत, कारण की त्यांचे अनेक उपकार आमच्यावर आहेत, त्यांना धन्यवाद द्यायचे आहेत. त्यासाठी आम्ही हा कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. सावित्रीबाईंनी आमचे शिक्षणाचे दरवाजे खुले केले, आम्हाला शिक्षण मिळालं, त्यामुळे आज आम्ही इथे उपस्थित आहोत. आम्हाला त्यांचे फार फार धन्यवाद. आणि आम त्यांनी शिक्षणाचा पाया रचला म्हणून आज हरेक स्त्री शिक्षण घेत आहे, पुढे जात आहे. मनुष्य माणूस आणि स्त्री या समान समानता आलेली आहे, भेदभाव राहिलेला नाही. त्यामुळे क्रांती ज्योतिबाई सावित्रीबाई फुले यांचा जय जयकार असो. सावित्रीबाई क्रांती ज्योती सावित्रीबाईंचा विजय असो, विजय असो, विजय असो.
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती.
जय क्रांती, जय क्रांती.